आपण महाविकास आघाडी सरकार म्हणून मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, सगळे आपले मित्र पक्ष होते. जात पात ध न धर्म न बघता आपण या maharashtraची सेवा केली, या maharashtraचं रक्षण केलेलं आहे. पण आज आपण पाहतोय धोका या देशाला निर्माण जो झालेला आहे तो ह्याच भाजपकडून झालेला आहे. जसं मी सांगत होतो ना लडाखमध्ये यांना सीट मिळणार, ना काश्मीरमध्ये मिळणार, ना maharashtraत मिळणार. बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तेहतीस वर्षाचे आहेत, ते देखील लढत आहेत त्यांच्या बिहारसाठी. कारण ह्या भाजपची यशोगाथा एकच आहे. प्रत्येकाला इथे जेवढी लोक समोर बसलेले आहेत, जेवढे तुम्ही इथे मला आशीर्वाद द्यायला आलेला आहात, तुम्हाला कोणाला तरी वाटत असेल अरे माझ्या पंधरा खात्यात पंधरा लाख आले नाहीत, पण माझ्या बाजूला तिसऱ्या रांगेत जो बसला त्याच्या खात्यात पंधरा लाख आलेत. भाजप पण आज तुम्हाला सांगतो उत्तर प्रदेशमधून पण भाजपा पन्नासच्या पुढे जात नाहीये. आणि मग मी तुम्हाला आज विचारत आहे की हे सगळं जर चित्र देशभरात असेल तर भाजपा चारशे काय तीनशे काय दोनशे तरी पार करेल असं तुम्हाला वाटतंय? नाही वाटत. कारण देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलेलं आहे की ही लढाई जी आहे ही लढाई एका चेहऱ्याबद्दल नाहीये, ही लढाई एका माणसाबद्दल नाहीये, ही लढाई प्रधानमंत्री कोण होणार आणि विरोधी पक्ष कोण होणार, नेता कोण होणार ह्याच्यावर नाहीये. ही लढाई आपल्या देशातलं संविधान टिकणार की नाही आणि देशाच्या लोकशाहीचं रक्षण होणार की नाही ह्याच्यावर आता येऊन राहिलेली आहे. आज आपण बघतोय गेले पंच्याहत्तर वर्ष जे आपला देश चाललेला आहे, नीट चाललेला आहे. अनेक लोक मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, नगर परिषद वर जिंकून आलेले आहेत, प्रधानमंत्री झालेले आहेत. पण हे होण्याचा अधिकार आपल्याला ज्या डॉक्टरच्या मनात राग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, काय एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये आपल्या संविधानाबद्दल, काय एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये ह्या आरक्षणांबद्दल. आम्ही तर सांगत आहे, महाविकास आघाडी तर सांगत आहे की आम्हाला पन्नास टक्केहून जास्ती आरक्षण करून घ्यायचं आहे, कारण मराठ्यांचं आरक्षण असेल, धनगरांचं आरक्षण असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांना आपल्याला जे अजून वंचित राहिलेले आहेत त्यांना आपल्याला पुढे आणायचं, समाजात पुढे आणायचं. पण प्रत्येक वेळी फसवायचं, प्रत्येक जातीला फसवायचं, प्रत्येक धर्माला फसवायचं, प्रत्येक घटकाला फसवायचं. इथे महिला खूप मोठ्या संख्येत आलेल्या आहेत, जवळपास पन्नास टक्के ह्या इथे महिला बसलेल्या आहेत, त्याच्यावर देखील भाजप तुम्हाला फसवत आहे. आपल्याला आठवत असेल गेल्या काही दोन तीन महिन्यापूर्वी, मला वाटतं ह्या जानेवारीच ते झाल्यानंतर कमीत कमी त्याला दीड वर्ष लागणार सेन्सस पूर्ण व्हायला, त्याचं पूर्ण अनालिसिस आणि वाचन झाल्यानंतर देशातले पूर्ण सीट्स डिलिमिटेशन होणार. डिलिमिटेशन म्हणजे लोकसभा मतदारसंघ कुठच्या राज्यात जास्ती पाहिजेत आणि कमी पाहिजेत, नुसतं बाउंड्री बदलणार नाहीत, कुठच्या कुठच्या राज्यांच्या सीट कमी करायच्या त्याच्यात maharashtraचा देखील आवाज ते कमी करणार आहेत. भाजपाला maharashtra आवडत नाही, भाजपा maharashtraच्या लोकसभा मतदारसंघ कमी करणार आहे. आज आपण अठ्ठेचाळीस निवडून देतो, देशात दुसऱ्या क्रमांकावर आपण युपी ऐंशी देतो, आपण अठ्ठेचाळीस देतो. आपल्या सीट ते कमी करून साधारण पंचवीस किंवा तीस वर आणतील, आपला आवाज दाब दाबण्याचा प्रयत्न करतील. आणि हे सगळं झाल्यानंतर आरक्षण आता कुठच्या कुठच्या सीटवर द्यायचं त्याचा अभ्यास सुरू करतील, म्हणजे पुढच्या दहा वर्षात देणार नाही. आपल्या इंडिया आघाडीच्या वचननाम्यात आहे, काँग्रेसच्या वचननाम्यात आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वचननाम्यात आहे की इंडिया आघाडीचं सरकार बसल्या बसल्या वरपासून खालपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत महिलांना पन्नास टक्के आपण आरक्षण करून देणार, राजकीय आरक्षण आणणार. पण आज देशात आपण चित्र पाहत आहोत, लोकशाही आणण्याचा जो आपण त्यावेळी पंच्याहत्तर वर्षापूर्वी लढा दिला होता, आज आपण पाहतोय भाजपचा लढा एकमेव आहे की जी लोकशाही आपल्या देशात आहे ती संपून टाकायची. दिल्लीत पहा ना काय चाललंय. अरविंद केजरीवाल हे चांगले मुख्यमंत्री होते, तीन टर्म मुख्यमंत्री आहेत, काम करत होते, देशात जे आहे ते सत्य बोलत होते. पण केजरीवाल साहेब सत्य बोलत आहेत, सत्तामेव जयते नाही तर सत्यमेव जयते सोबत उभे राहत आहेत, म्हणून त्यांना देखील सतवलं गेलं. कोणीतरी कुठून तरी काढला, त्यांनी जाऊन आरोप केले ईडी समोर आणि त्यांना आत टाकलं. आज झालं एक महिना ते आत आहेत. तसंच हेमंत सोरेनजी आहेत, संजय सिंगजी होते, ते बाहेर आले. संजय राऊत साहेब आहेत, अनिल देशमुख साहेब आहेत, पण कोणी सत्यमेव जयतेसाठी लढत असेल, सत्तामेव जयतेच्या विरोधात लढत असेल, भाजपच्या विरोधात काही बोललं, सत्य बोललं तर त्यांना आत टाकायचं. हे धोरण जे आहे हे लोकशाही विरोधात आहे, पण इथे थांबणार नाहीये. आज लिहून घ्या तुम्ही सगळे भारताचे नागरिक आहोत आपण, या संविधानाच्या शपथेने घेऊन आपण पुढे चालत असतो. आज लिहून घ्या तुम्ही, हे जे राजकीय नेत्यांचं धोरण, राजकीय नेत्यांना सतवण्याचं धोरण, मीडियाला सतवण्याचं धोरण जे आज भाजपचं चालू आहे, उद्याकडे जर तुम्ही पाहाल तर जर चुकून ते सत्तेत बसले, बसणार तर नाहीच, पण जर चुकून ते सत्तेत बसले तर नुसतं राजकीय नेत्यांना नाही सतवणार, नुसतं मीडियावाल्यांना नाही सतवणार, पण तुमच्या प्रत्येकाच्या घरी बिग बॉस सारखं वातावरण होईल, सीसीटीव्ही कॅमेरा लावला जाईल आणि तुम्ही काय घालायचं, काय खायचं, कसं वागायचं, काय बोलायचं, काय वाचायचं हे तुम्हाला भाजपवाले शिकवणार. मान्य आहे असं तुम्हाला लोकशाही? हा देश असा चालू शकतो का? गेले पंच्याहत्तर वर्ष आपण पाहत आलेलो आहे, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांनी काम केलेत, वेगळ्या वेगळ्या विचारसरणीचे लोक सत्तेत बसलेले आहेत, कोण हरतं, कोण जिंकतं, कोण पुढे जातं, कोण पक्ष बदलतं, पण पक्षच संपून टाकायचे, पक्षच खाऊन टाकायचे, राज्य संपवून टाकायची, छोटी छोटी राज्य निर्माण करायची, maharashtra सारखं राज्य तोडून टाकायचं, हे सगळं जे चाललेलं आहे, भाजपच्या कटकारस्थान जे चालू आहे, ते तुमचं मत ठरवणार की तुम्ही पुन्हा एकदा भाजपला डोक्यावर बसवणार की एक चांगलं राज्य निर्माण करणार, रामराज्य आपल्या देशात आणणार. आज आपण पाहतो ना, भाजपवाल्यांनी जो प्रचार सुरू केलेला आहे, दहा वर्ष तसं पाहिलं तर भाजपची बहुमताची सत्ता होती. ठीक आहे, जरी आपण पहिले पाच वर्ष त्यांच्या सोबत होतो तरी आपला आवाज तसा काहीच नव्हता तिथे, ना दुसरे कुठच्याही पक्षांचा होता, ना विरोधी पक्षाचा होता, ना मीडियाचा होता, कारण सगळे आवाज दाबून टाकलेले आहेत. बहुमत जर कोणाच्या हातात आलं तर ते बहुमत चालवायचं कसं, ईडी I T C B I वापरून, हे भाजपाने दाखवलेलं आपल्याला.
दोन हजार मला आठवतं जेव्हा दोन हजार बाराला आपण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढत होतो, अनेक आपले कोकणाचे तिथे मुंबईत राहत असतात. कोकणवासी म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे कोकणवासी. हे कोकणवासियांनी देखील बघितले आपल्या मुंबईमध्ये की शिवसेनेने कॅम्पेन चालवलं होतं दोन हजार बारा मध्ये, करून दाखवलं जी आपण केली होती देशामध्ये. आणि मग दहा वर्षानंतर प्रचार कशावर करतात? प्रधानमंत्री महोदय येऊन बोलतात, त्यांचे मोठे मोठे नेते येऊन बोलतात, मटन मांस मच्छी खाणारे विरोधी पक्ष आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, दहा वर्षानंतर त्यांना शोध लागले की आम्ही काय खातो. ठीक आहे, आम्ही इथे कोकणी पट्ट्यात राहतो, आम्ही मांस खातो, मी मटन खातो, मी मच्छी खातो. तुम्ही कोणी येऊन आम्हाला सांगणार आहे की तुम्ही मटन खाता, मच्छी खाता, मांस खाता, ते काय चुकीचं आहे? खातो, आम्हाला काही भीती नाहीये. मला एकच आता विषय पडलेला आहे, जर तुम्ही राऊत साहेब तुम्हाला जिंकायला लागेल तिथे, कारण मटन मांस मच्छी भाजपवाले वरतून बोलतात, मग इथे कोंबड्यांचं काय होणार? हा हो, पण त्यांचा धंदा बंद होईल. ते जाऊ दे, मग त्यांनी बंद करण्यापेक्षा तुम्हीच बंद करून टाका धंदा त्यांचा. पण आज आपण पाहतोय मटन मांस मच्छीवर प्रचार सुरू झालेला आहे. आज आपण पाहतोय भलत्याच विषयाकडे चाललेले आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, मी पुन्हा एकदा सांगतोय, मी हे परत परत सगळ्या सभेत सांगत असतो की भाजपा ही निवडणूक जिंकत नाही, हे लिहून घ्या. आणि हे काय मी हवेतलं बोलत नाहीये, मी काही पॉलिटिकल रीडिंग करत असतो, काही राजकीय गोष्टी वाचत असतो, बघत असतो, ऑब्झर्वेशन असतं. त्याच्यात पहिला इंडिकेटर, जेव्हा जेव्हा भाजप कुठचंही राज्य हरायला येतं तेव्हा पहिली गोष्ट ते करतं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करतं, दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हिंदू मुस्लिमवर बोलायला प्रयत्न करतात. ते नाही झालं तर मग पाकिस्तानवर बोलायचा प्रयत्न करतात, ते नाही झालं तर मग हिंदू हिंदूमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ओ, पाकिस्तानवर बोलायचे भाजपला अधिकारच नाही, कारण जे पाकिस्तानबद्दल तुम्ही बोलताय, इंदिराजींनी त्या पाकिस्तानचे. दुसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे युवा आहेत, तिसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ती महिला आहेत, आणि चौथी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे गरीब आहेत. विचार करा, यांना दहा वर्ष लागली आणि पंच्याहत्तर वर्ष लागली शोधायला की आपल्या देशामध्ये शेतकरी आहेत, युवा आहेत, महिला आहेत आणि गरीब आहेत. मग दहा वर्ष जे जुमलेबाजी सुरू होती, दहा वर्ष जी भांडणं लावणं सुरू होती, दहा वर्ष जी आंदोलनं सुरू होती, जे काही त्यांची वचनं होती ते सगळे तोडून सगळीकडे होर्डिंग वगैरे लावून देशभरात जगभरात फिरून झाल्यानंतर मणिपूरला न जाता, महाराष्ट्रात न येता आता हे सांगत आहेत की आम्ही ह्या चार वर्गाची सेवा करणार. आज ह्या देशामध्ये हे चार वर्गांमधून आहे खुश तरी कोण? आज आपण पाहतोय, शेती सांगितली होती, होर्डिंगवर दिसली, बॅनरवर दिसली, पण एवढे दाखले घेऊन जायला सांगत होते. कोण सांगत होतं पणजोबांना घेऊन या, कोण सांगत होतं पणतूला घेऊन या, कोण सांगत होतं आजोबांना घेऊन या. आम्हाला हे जमलं नाही. उद्धव साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती आमच्या एका बोटावर दिली, त्या उद्धव साहेबांच्या सोबत आम्ही आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहोत.
हे शेतकरी बांधव मला सांगतात की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा जेव्हा आमच्यावर आपत्ती आली होती, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, वादळ असेल, सुका दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, दुष्काळ ओला दुष्काळ असेल, तेव्हा तेव्हा जी काही मदत जी काही मदत तुमचं सरकार करू शकलं, कारण कोविडचा काळ चालू होता, अर्थचक्र बंद पडलं होतं, जेवढीही मदत तुम्ही करू शकला तेवढी आम्हाला मदत आली. पण ह्या भाजपच्या काळात, या मिंदे सरकारच्या काळात एक रुपयाची मदत आम्हाला आली नाही. हे शेतकरी बांधव मला सांगतात की दिल्लीकडे ते बघतात, मोर्चा चाललेला जानेवारीमध्ये, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये, आणि तेव्हा पंजाबमधले शेतकरी असतील, हरियाणातले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव आहेत तर आपलेच शेतकरी ना. हे सगळे शेतकरी बांधव जेव्हा केंद्र सरकारकडे विचारायला चालले होते, जाब विचारायला चालले होते की तुम्ही दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तिथे उपोषण करत बसलो होतो, जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला एम एस पी देऊ, काळे कायदे रद्द करू, शेतमालाला भाव देऊ, खताची किंमत कमी करू, हे सगळे जी वचनं होती ती तुम्ही कधी पूर्ण करणार? तेव्हा ह्याच केंद्र सरकारने, ह्याच भाजपच्या सरकारने आमच्यावर लाठीचार्ज केला. आणि तरुण वर्ग मी अनेक ठिकाणी विचारलं की बाबांनो, आपला कृषी प्रधान देश आहे, गावाकडे मी खास करून हे विचारत असतो, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही शेती करावी? तुमच्या वडिलांसोबत असेल, तुमच्या आजोबांसोबत असेल, तुमच्या काकांसोबत, मामांसोबत शेती करावीशी वाटत नाही वाटत नाही का तुम्हाला? तर नाही आदित्यजी, आम्हाला काय की शेतीतून काय मिळणार, आम्ही पाहतोय आमचा परिवार राबत असतो, तिथे काही मिळत नाही, हातात काही घेत नाही, कसं जगायचं आम्ही, जीवन परवडत नाही, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. आम्ही शिकलेलो आहोत, थोडं बी ए झालेलो आहोत, बी कॉम झालेलो आहोत, पण आम्ही शहराकडे बघतो आणि शहराकडे बघितल्यानंतर या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये एकही नवा रोजगार आपल्या गावाकडे आला नाही ना शहराकडे आलेला आहे. एम I D C ओस पडत चाललेले आहेत, ज्या एम I D C भरलेल्या होत्या, ज्या एम I D C आपण भरत चाललेलो, नवीन उद्योग आपण आणत होतो. आपल्या राज्य मिळतं की दुसऱ्या राज्यांना वाटतं की आम्ही या देशाचे भाग आहोत की नाही, पण गेल्या दहा वर्षात जर पाहिलं असेल आणि खास करून गेल्या दोन अडीच वर्षात जर पाहिलं असेल तर भाजपाला मतदान करून आपल्याला नक्की मिळालं काय, हा प्रत्येक maharashtraच्या व्यक्तीला जातपात, धर्म, भाषा सोडून हा प्रश्न पडलेला आहे. कोणी तुमची जात पात धर्म काही असो, तुम्ही कुठचीही भाषा बोलत असो, तुमचं मूळ गाव देशात कुठचंही असो, जर तुम्ही maharashtraत राहता आणि जर तुम्ही भाजपला मतदान केलं असेल, तुम्ही देखील हा विचार करत असाल, अरे मी कशासाठी भाजपला मतदान केलं. आज माझ्या maharashtraत शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. आज उद्योगधंदे बघितले तर गेल्या दोन अडीच वर्षात काय, त्याच्या आधी देखील म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर जे आपल्या बीकेसी मध्ये यायला पाहिजे होतं, त्याच भूखंडावर बुलेट ट्रेनला तो भूखंड फुकट दिला आहे आणि हे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गिफ्ट सिटी गुजरातला हलवून टाकलेलं आहे. तसंच आज आपण पाहतोय चार ते पाच उद्योग, हे मी परत परत बोलत असतो कारण ह्या प्रत्येक तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की हे कुठचे उद्योग यांनी गुजरातला पाठवलेले आहेत. आपल्याला आठवत असेल मी वेदांता फॉक्सकॉन बद्दल खूप आरडाओरडा करत असतो, त्याच्याबद्दल खूप बोलत असतो.
दुःख मला झालेलं आहे, वेदना पसरल्या ह्याच गोष्टीच्या की जे वेदांता फॉक्सकॉन साधारणपणे पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आली असती, एक लाख तरुण तरुणींना नुसतं maharashtraतून नाही तर देशभरातून रोजगार आपण ह्या maharashtraत देऊ शकलो असतो. जास्तीत जास्त ऐंशी टक्के रोजगार आपल्या भूमिपुत्रांना मिळाला असता. जर आपलं राज्य असतं तर आपलं शंभर टक्के आलं असतं. ते महाविकास आघाडी सरकारने जे ऍप्लिकेशन दिलं होतं केंद्र सरकारला, तसंच जर पाहिलं गेलं तर बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क जे आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आणणार होतो, ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो, हे दोन्ही गोष्टी maharashtraतून जाऊच शकल्या नसत्या, कारण आपण बल्क ड्रग्समध्ये असू, मेडिकल डिव्हाइसमध्ये असू, maharashtra हा देशात नंबर एक. गुजरातला मिळण्याशी माझं काही, गुजरातशी माझा वैयक्तिक वाद नाहीच आहे मुळी. जे काही गुजरातच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळालंच पाहिजे. आसामचं असेल, केरळचं असेल, तामिळनाडूचं असेल, जे काही त्यांच्या त्यांच्या हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे. मला राग एवढ्याच ह्याच गोष्टीचा येतो की आपल्या हक्काचा घास आपल्या हातातून जेव्हा खेचतात आणि गुजरातच्या घशात टाकतात, तिथे मला राग येतो आणि तिथे मी नडणार म्हणजे नडणारच. तरुणांना जॉब नसताना मिळत असताना जे मोदी साहेबांनी सांगितलं होतं, जे भाजपाने सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक वर्षी दोन कोटी नोकऱ्या तरुणांना देऊ, या गेल्या दहा वर्षात तरी दोन कोटी नोकऱ्या काय दोन लाख नोकऱ्या कोणाला मिळाल्यात का विचारा. प्रत्येक खात्यात गेलेल्या आहेत, पण जे बिचारे तिथे जाऊन देतात, फिजिकल देतात, पेपर लिहितात, त्यांच्यातून किती लोकांना, किती तरुण मुला मुलींना नोकऱ्या मिळणार आहेत हा मोठा प्रश्न आहेच. बरं, हे सगळं झाल्यानंतर तुम्ही पास झाल्यानंतर बदली पोस्टिंगसाठी एस पी डी एस पी वगैरे साठी कलेक्टरचं नाव आहे, केवढे दिलेत प्रज्वल रेवण्णाचे, केवढे व्हिडिओ आले, दोन की अडीच हजार व्हिडिओ आहेत रेप करताना. सुसाट सुटला होता तो. भाजपला हे माहिती होतं, भाजपच्या राज्यात हे झालं होतं, आणि तरी देखील भाजपचे सर्वोच्च नेते जे असतील, मोठे मोठे मंत्री असतील, त्या रेवण्णाच्या प्रचाराला गेले होते. प्रचार संपला, मतदान संपलं आणि त्या दिवशी त्या रेवण्णाला जर्मनीला पाठवायला तिथे पळून झालं, त्यांनी मदत केली. एका बाजूला आपण पाहतोय अरविंद केजरीवाल साहेबांसारखे मुख्यमंत्री, हेमंत सोरेन साहेबांसारखे मुख्यमंत्री, अनेक राजकीय नेते ज्यांचा नुसता दोष हा आहे, त्यांचा क्राईम एवढाच आहे, त्यांचा अपराध एवढाच आहे की ते सत्य बोलतात आणि भाजपच्या विरोधात बोलतात, त्यांना आत टाकलेला आहे, जेलमध्ये टाकलेला आहे. पण या रेवण्णासारख्या राक्षसाला अटक करण्याची किंवा परत आणण्याची हिंमत भाजप दाखवत नाही. अशा राज्यात आपण कसं सुरक्षित राहणार? हेच गुंड मंत्रालयात जाऊन रील बनवत असतात, हेच गुंड आता प्रचारात फिरणार आहेत, हेच गुंड तुमच्या विरोधात वापरले जाणार आहेत. पण यांना न घाबरता गेली होती, गेट आउट सांगितलं होतं, त्यांना पुन्हा या मिंदे सरकारमध्ये मंत्री बनवलेलं आहे. हे असं सरकार तुम्हाला मान्य आहे? हे असं सरकार महिलांना मान्य आहे? अहो हेच काय, भाजपची अजून एक गोष्ट जर सांगायची झाली कितीतरी गोष्टी म्हणजे आता त्या बंगालच्या गव्हर्नरची गोष्ट बाहेर येते. त्यांनी तर सांगितलं मला कोणी प्रश्न विचारायचा नाही, पोलिसांनी राजभवनमध्ये यायचं नाही, मी कोणाला उत्तर देणार नाही, मी जे करतोय ते करणार, असं त्या तिकडच्या गव्हर्नरनी सांगितलेलं आहे. दोन बायका समोर आल्या की त्यांचं मॉलेस्टेशन झालं, त्यांच्यावर बलात्कार झाला, त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे, अत्याचार झाले असं त्यांनी सांगितलं, हात लावला असं त्यांनी सांगितलं, पण तरी विचारपूस करायची नाही, चौकशी करायची नाही. आणि ह्याच भाजपच्या सरकारमध्ये, ह्याच भाजपच्या राजाश्रयात जर आपण पाहिलं, तुम्हाला मान्य आहे का हे भाजप सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का? आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, आपलं जे हिंदुत्व आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आपल्याला दिली आहे, बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो, त्या बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्याला फाशीच झाली पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आज आपण पाहतोय या देशात राम राज्य आणायचं की रावण राज्य आणायचं? राम राज्य म्हणजे संविधानाचं राज्य, राम राज्य म्हणजे जनतेचं राज्य आणि रावण राज्य म्हणजे तानाशाहीचं राज्य. ह्या हिटलरचं राज्य आपण पाहतोय. आज आपण बघतोय फॅशिस्ट राज्य, तानाशाहीचं राज्य आपल्या देशात येत चाललेलं आहे. लोकशाही संपवायची, लोकशाही मिटून टाकायची, तुमचा आवाज बंद करायचा म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी बोलायचं नाही, हा प्रकार सुरू झालेला आहे. आणि चौथा वर्ग जो ह्याच ह्याच तानाशाहीला बळी पडत आहे. आपण काय इथे काय करतो? अच्छा, हे पडलं, ठीक आहे, लोकांमध्ये जाईल. महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे, चौथा वर्ग जो निर्मलाताईंनी सांगितलं की आम्ही यांची सेवा करू, ते म्हणजे गरीब. आज गरीब आपण सगळे झालो या देशामध्ये. गेल्या सहा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये जर पाहिलं तर जगणं कोणाला परवडत आहे? जे आपण त्यावेळी युती म्हणून आंदोलन करायचो, जी आंदोलन आपण रस्त्यावर येऊन करायचो, लाठी खायती खायचो, भारत बंद एक रुपया कधी युपीने वाढवला की सांगायचे आम्ही आता भारत बंद करणार, भाजप सांगायचे आणि आपण त्याच्यात भारत बंद मध्ये सहभागी व्हायचो. आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे, हे भाजपवाले बाहेर फोटो काढायचे आणि पळून जायचे. हे अशी जी परिस्थिती होती. तुम्ही मला सांगा, गॅस, डिझेल, पेट्रोल, जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी वेगळं, आपलं जीडीपी म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल. दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती? किती होती? आता किती झाली आहे? चारशे पार नाही तर हजार पार झाली आहे. महागाई कमी झाली आहे? महागाई कमी झाली आहे? नाही झाली. डिझेलची किंमत किती होती दोन हजार चौदाला, आठवते तरी का? आता किती झाली आहे? पेट्रोलची किंमत किती होती दोन हजार चौदाला, आता किती झाली आहे? जरा पहा, लक्षात घ्या. कारण आज सगळीकडे मी पाहतोय व्हॉट्सअपवर प्रचार सुरू आहे भाजपचा, इकडे तिकडे सगळीकडे प्रचार चालू आहे, चारशे पार, चारशे पार, मटन मांस मच्छी अमुक तमुक तमुक. धोका आपल्या सर्व चारी ह्या वर्गांना आहे, गरिबांना आहे, महिलांना आहे, तरुणांना आहे, शेतकऱ्यांना आहे. भाजपाने कोणालाच सोडलेलं नाहीये. भाजप हे प्रत्येक गावागावात जात आणि लुटण्याचा प्रयत्न करत आहे, जमिनी लुटण्याचा प्रयत्न करत आहे. जसं ह्या जिल्ह्यात देखील आपण पाहिलं असेल, जे आपले विरोधी उभे राहिले समोरून, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, ते बोलतात ते बोलतात, त्याचा ट्रॅक भलतीकडेच गेलेला आहे. मला त्याच्यावर बोलायचं नाही, मी कधी वैयक्तिक टीका करत नाही. त्या त्या लोकांना, त्या परिवाराला गेले सोळा सतरा वर्ष पगार मिळतो आम्हाला शिव्या देण्यासाठी, तो मिळत जाऊ दे ना, तर चालणं तरी कसं?
गॅस, डिझेल, पेट्रोल त्यांना तरी कसं परवडणार? मी त्यांच्या जे असे शिवे देतील, जेवढ्या धमक्या देतील, त्यांना किंमत पण देत नाही, त्यांची लायकी पण नाही त्यांना किंमत देण्याची. पण त्यांची गुंडगर्दी तुम्ही परत येऊन बसू देऊ नका. गुंड नाही. पहिला आपण पूर्ण वरपासून खालपर्यंत आपण फिरलो होतो आणि तेव्हा देखील आपण अनेक गावांमध्ये गेलो होता. गेल्या दहा वर्षात मला वाटत नाही एकही गाव असा राहिलं असेल जिथे तुम्ही एकदा तरी गेला नसाल. हा परिसर खूप कठीण आहे, हा मतदारसंघ फिरणं खूप कठीण आहे, कारण इथे डोंगरी बाग आहे, किनारपट्टी आहे, वेगळे वेगळे सणवार असतात. सणवारांचा विचार असेल तर आम्ही विनायक राऊत साहेबांनाच फोन करतो की कधी बरोबर काय आहे, कुठचा सण कधी आहे. पण हे सगळं करत असताना, कारण कोकणी माणूस बोलल्यानंतर आपलं कॅलेंडर समोर असतंच. पण मला आठवतं गेले पाच वर्षामध्ये असेल, गेले अडीच वर्षामध्ये असेल, आपल्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात असेल, विनायक राऊत साहेब दिसले की मला कळलं, म्हणजे वर्षा बंगल्यावर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करायला आपण अशा अशा ठिकाणी नेला होतात मला की जिथे पहिल्यांदा आपण जातोय म्हणून रस्ता बनवत होता आणि त्या रस्त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते होत होतं. हे सगळ्या आठवणी आहेत. पण मला प्रत्येक वेळी ते दिसायचे तेव्हा बागायतदार, काजू, आंबा हे सगळं दिसायचं आणि मी बोलायचो विनायक राऊत साहेब मला वाटतं आज तुम्ही फंड परत कोकणाकडे नेतात, आणि ते नुसतं हसायचे मिश्किलपणे, कारण त्यांना बरोबर माहिती होतं किती वेळ थांबायचं, कसं काम करून घ्यायचं. आणि मला ही खात्री पटलेली आहे. आहे अनेक गोष्टी अडकलेल्या आहेत, जसं आता आपण मुंबई गोवा महामार्ग बघतोय, आपल्या सिंधुदुर्गातला पूर्ण झालेला आहे, पण रायगडमधला भाजपचे जे ठेकेदार होते, काही मंत्र्यांचे ठेकेदार असतील, त्यांच्यामुळे हा रखडलेला रस्ता देखील पूर्ण करायचा आहे. अनेक कामं जी आपल्याला प्रगती मिळालेली आहे, वेग मिळालेला आहे, तो थांबायचा नाहीये. आणि आपल्याला हे ठरवायचं आज की जर खासदार पाहिजे तर गुंडगर्दी करणारा, चिंदीचोर करणार, चिंदीचोरी करणारा नकोय. जर खासदार आपल्याला पाहिजे तर जमिनी लुटणाराला जर आपण पाहिलं तसा खासदार नकोय. आज तुम्ही विचार करा, जे आपले विरोधी पक्षातून उभे राहत आहेत, जे भाजपतून उभे राहत आहेत, ते जे काही भाषा बोलत आलेले आहेत गेले पंधरा सोळा वर्ष, जे काही भाषा आता गेले दोन अडीच वर्षात आणि दोन अडीच महिन्यात पाहिलेले आपण, ज्या शिव्या देत आहेत, जसं वागत आहेत, जसं गुंडगर्दी करतात, मी तुम्हाला विचारतोय आज जी इथे संपूर्ण वयस्कर पिढी जी बसली आहे, तुम्हाला वाटतं का तुमच्या मुला मुलींनी त्यांच्या समोर असं मोठं व्हावं? त्यांचे संस्कार की उद्धव साहेबांचे संस्कार हे तुम्ही ठरवायचे. आज जर आपण पाहिलं तर सुसंस्कृत उद्धव साहेबांनी जे maharashtra ला एक वेगळी दिशा दिली होती, आज पुन्हा एकदा अंधकार दिसायला लागलेला आहे. आणि जर ही भाजपाची लोक, हे चिंदी चोर, हे असे सगळे लोक जर डोक्यावर बसले तर पुन्हा एकदा maharashtra ची लूट सुरू होईल, ती आपल्याला रोखायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला विचारत आहे, येत्या सात तारखेला तुम्ही मतदान कोणाला करणार? तुम्ही हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची करणार की नाही करणार? हॅट्रिक करून द्यायची नाही ना? मग सात तारखेला तुम्ही मतदान कुठच्या चिन्हावर करणार? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? सात तारखेला बटन कुठचं दाबायचं? ईव्हीएम वर बटन कुठचं दाबायचं? मशाल ठरलं ना, कारण हीच मशाल दिल्लीला जाणार आहे आणि विनायक राऊत साहेबच घेऊन जाणार आहेत आणि त्यासोबत महाविकास आघाडीचे आपले अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस उमेदवार जिंकून जाणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.
दो, फक्त दोन मिनिटाचा वेळ घेतो. या ठिकाणी शिवसेना नेता आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचा सत्कार चिपळूणच्या शहर आणि तालुकातर्फे होतोय. हे तिकडे, हे तिकडे.
आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग.